सोलापूरच्या दानीश शेख ची राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेसाठी निवड. आसाम गुवाहाटी इथं सतरा ते चोवीस मार्च दरम्यान होणाऱ्या तेविसाव्या राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेकरता सोलापूर अमॅच्युअर बास्केटबॉल असोसिएशन आणि प्रसिद्ध ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लबचा दानिश शेख याची सात आणि आठ मार्च रोजी माटुंगा जिमखाना इथं झालेल्या निवड चाचणीतून महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघात निवड करण्यात आली आहे. दानिश हा ऑर्चिड कॉलेजचा विद्यार्थी आहे. दानिश शेखला अब्दुल माजिद खान पठाण व तलाह शेख यांचं मार्गदर्शन लाभले. त्याच्या निवडीबद्दल सोलापूर अमॅच्युअर बास्केटबॉल संघटनेचे अध्यक्ष खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सचिव कॅप्टन यम शफी यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.